नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांनो, आज आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आपण पाहणार आहोत आजचा महाराष्ट्र हवामान अंदाज. तर आज राज्यात अनेक भागात ढगाळ वातावरण असून काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. तर कुठे कसा पाऊस असणार आहे हे आपण विभागानुसार पाहूया. तर कोकण विभागातील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग येथे मुसळधार पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सोलापूरमध्ये हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भात नागपूर, अकोला, यवतमाळमध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार सरी पडू शकतात. तर मराठवाडा विभागामध्ये संभाजीनगर, लातूर, बीड आणि परभणी जिल्ह्यात हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे. किनारपट्टी भागात वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आला आहे. तर ज्यांच्या भागात पाऊस झाला आहे त्यांनी पाण्याचा निचरा होईल याची खबरदारी घ्यावी. तर हा होता आजचा हवामान अंदाज तुमच्यासाठी. तर तुमच्या भागात हवामान कसं आहे ते आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.